श्री गणेशाय नम हे वसुदेव की देवनंदना हे, गोप हे मर्दना श्री हरि प्राप्तीचे साधन कर्माधिकांचे अनुष्ठान पराभक्तीचे सेवन करण्या है अपात्रमी तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी गिरवान भाषे भितरी त्यांचे सांग करू हरी सेवन ते कवण्यारिती गिरवाणाचा नसे गंध त्यातून माझी मती मंद कमलातील बेडुकाला मिळतो कसा अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती तरी धनाचा अभाव निश्चिती बांधलेत्वा जरी करू मी तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गात्रा तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टी ते ऐसा सर्व बाजूनी मी ही नदीन चक्रपाणी दारिद्र्याच्या मनीच्या मनी जाती जिरोन मनोरथ हे व्यावहारिक दृष्ट्या खरे जरी परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहून घनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे मेघांनी आणल्या मनात तळी विहीर भरतात निवळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा आयशा त्या तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात तेने मी तृप्त होईन अवघ्या सुखाते पावेन अमृताचा लाभता लाभताकान रोग सारे दूर होती असे मागेला द्यायी देशमुख पाटला ठाई मुक्कामाते दुपळी बाई येऊन बैसली हे ऐकिले जेच जेत हि या नांदे दुफळी तेथ तेथ हरी करी होळी अवघ्या सुखाची रांगोळी हिच्या पायी क्षय हो क्षयरोग तो शरीराला वा दुफळी रोग समाजाला नेतसे सदनाला प्रयत्न पडती लुळे असो तळ्याची या काठावर देशमुखाचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटला पुढे पाटील गावीचा अधिकारी पाटील गावीची पांढरी काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयातांत असो तो मऱ्या महार देशमुखाचा ज्याला जोर तो बोलला उने उत्तर खंडू पाटला कारणे पाटील बदला त्यावरी तुझी रीत ही नाही बरी गरिबाने पायरी आपली कधी सोडू नये उनी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखाचा तुझ्या सारखा नकत्याचा नाही हे जाण तरी महार ऐकेना करू लागला चेष्टा नाना त्याच्या ऐकूनी भाषण पाटील खळवळला मानसी बाचा बाचीचे कारण होते कागद थाण्या लागून पाठवणे होते पाटलाला तो टप्पा न्या सांगितले होते महाराशी की तू असाच जा फोल्यासी तहशिलीत टप्पा द्याया हा ते ऐकून वदला महार मी नहा टप्पा नेणार देशमुखाच्या श्रितावर तुमचा डोळा हमेशा काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेऊन तुझ्या हुकुमा लागूनी बोंबा शिमग्याच्या समजतो मी ऐसे वदनी बोलला हावभाव भावही तैसा केला मुठ वळून हात नेला त्याने आपल्या मुखापुढे ती त्याची पाहुनी कृती खंडू पाटील कोपला चित्ती भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात त्याच काठीचा केला प्रहार महाराची या हातावर पाटील मूळचा जोरदार त्याने रागे केला प्रहार हा त्या प्रहारे करून हात गेला मुडूनी, महार बेशुद्धी होऊन पडला भूमीवर पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्पा द्यावयाला तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो तो महार त्याच्या नेला उचलूने देशमुख सदनी मोडला हात हे पाहुणी देशमुख ते संतोषले वा वा छान छान गोष्ट झाली आपणा कुरापत काढण्या भली ही असे संधी आली ती उपयोगी न दवडणे त्यांनी त्या महाराशी तात्काळ नेले कचेरीशी समजाविल्या अधिकाऱ्याशी खोटे नाटे विबुध हो कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या इतकी चित्त काट्याचे होतात नायटे ते, ते अवलोका फिर त्या महाराची पुस्तकात साची अधिकाऱ्याची पाटील पकडून आणावया शेगावी झाली पुकार उद्या हे पडणार पाटलाच्या पदी थोर बेडी करी हातकड्या ते खंडू पाटला समजले दाबे त्यांचे दनानले तोंडचे पाणी पळाले आता चिंता तुर ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी ते तिचं कासरी हरी प्रसंग आणीला बेडीचा अब्रुदारास अपमान वाटे मरना मरण बंधू गेले घाबरून काही विचार खंडू हताश होऊन बसला तो एक विचार सुचला त्याला श्री गजानन महाराजाला साकडे हे घालावे त्या साधूचे वाचून या संकटाचे निरसन करणारा न कोणी आण राहिला या वराडी आडी लौकिकी करण्याला बंधू गेले अकोल्याला खंडू पाटील निटाळला समर्थांकडे रात्रीस येताच केला नमस्कार शिर ठेविले पायावर महाराज आला कठीण फार प्रसंग तो माझ्या बरी सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीने त्याचा ऐसा परिणाम झाला काट्याचा नायटा केला देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला समर्थ माझ्या इज्जतीला तुझं विनं कोण रक्षीलं उद्या येतील राजदूत मला येथूनही नेण्याप्रत बेडी ठोकुनी पायात असे आज ऐकि लई त्या अपेक्षा गुरुवारा गळा माझा येथीचं चिरा ही घ्या तलवार देतो करा वेळ करू नका हो आपृदार हकारण बेइज्जतं हेच मरण अपराध माझ्या हत्यातून अतिअल्प दयाळा त्या अपराधारुपी खड्याचा हा डोंगर झाला साचा अभिमान माझ्या अब्रूचा धरा जय जयभद्राच्या वेळेला अग्निकाष्ट भक्षण्याला होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या आब्रुस्तव तेथे भगवंताने भली आब्रू त्यांची रक्षण केली प्रभूने वसरेने सभिली द्रौपदीला सभेत ते भी मम आब्रु ही पांचाळी देशमुख कौरवांनी आणली नग्न करण्यासाठी भली तिचे करा हो रक्षण असे वधून समर्थांना पाटील रडू लागला आस वाचा तो चालला नेत्रा वाटे हो घरची माणसे चिंता तुर आधीच झाली होती फार नाही त्यांचा शोका पार तो सांगावा कोठवरी इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळीले खंडूपाटला हृदय धरले त्यांचे सातवन करावया अरे काम करत्या पुरुषा प्रत ऐशी संकटे येतात वरच्यावरी जाण सत्य त्याची चिंता वाहू नको स्वार्थ दृष्टी बा बळावता होते तत्वता खऱ्या नीतीची ही वार्ता अनु मात्र त्या कळत नसे तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एकाच जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता मागे कौरव पांडवात स्वार्थेचा आला विपट सत्य परी पांडवांच्या तेथ न्याय खरा होता की म्हणून पांडवाकाराने साह्य केले भगवंताने सत्यासाठी माराने भाग पडले कौरवांना जा भिवू नकोस तिळ भर बेडी न तुशी पडणार किती जरी केला जोर देशमुखाने आपला तेच पुढे खरे झाले पाटील निर्दोषी म्हणून सुटले जे का संत मुखा वाटे आले ते न खोटे होई कधी पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार कोणी नाही अडवणार अमृत ते शेवावया पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले राहावया कारणे समर्थाला निजगृही हस्ता पाटील सदनाथ गजानन स्वामी समर्थ ब्राह्मण आले अवचित दहा पाच तैलंगी तैलंगी विद्वान असती कर्मठ वेदावरी प्रीती परिधनाचा लोभ चित्ती राही ज्यांच्या विशेष ते काही मिळेल म्हणून समर्थांकडे आले जाण तई होते पांघरून घेऊन समर्थ निजलेले त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र जटेचे ते स्वरासहित अतिउच्च स्वराने म्हणण्यात चूक झाली दुरुस्त केली म्हणून आसनी उठून बसली गजाननाची स्वारी पहा आणि बदले ब्राह्मणाला तुम्ही कशासाठी वैदिक झाला हिनत्व वेद विद्येला निरर्थक निरथक हिन विद्यापोटाची मोक्षदात्री आयसाची बाडूविस बांधल्या शालीची किंमत काही राखावो मी म्हणतो ऐसे म्हणा खरे स्वरिच भोळ्या भाविकांना सुंग आणून नाडू नका जी ब्राह्मणांनी म्हणण्या सुरू केली जाणी तोच अध्याय समर्थानी गडगड म्हणून दाखविला चुक न कोटे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य वाटे वशिष्ठ मूर्तीमंत वेद म्हणण्या बसला असे ते, लंगी ते एकुन चकित झाले अधो वदन बैसले मुखबरी करण्या आपले भयमनी वाटले त्या सूर्य उदय त्याच्या पुढे का होणार दीपांचा तो जय जयकार त्याची किंमत अंधारी विप्रमती आपल्या मनी हा पिसा कशाचा महाज्ञानी चारी वेदयाच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष हा विदाताच होय दुसरा शंका येथे नुरली जरा हा असावा ब्राह्मण खरा जातीने की न संशय वार्ता न उरली बंधनाची कोणत्याही प्रकारची हा जीवनमुक्त सिद्ध योगी काही पुण्य होते पदरी म्हणून मूर्ती पाहिली खरी हा वामदेव वयाला दुसरी उपमानती द्यावया वया असो खंडू पाटलाकडून त्या ब्राह्मणा लागून देते झाले दयाघन रुपया रुपया दक्षिणा ब्राह्मण संतुष्ट झाले अन्य गावा निघून गेले महाराजही कंटाळले उपाधीला गावाच्या श्रोते खऱ्या संतांप्रत उपाधी ना असे पटत दांबिकाला मात्र भूषण होते ती येचे गावाची या उत्तरेला एक मळा सानिध्याला या मळ्यात भाजीपाला होता तो बहुवस एक शिवाचे मंदिर तेथे ते होते साचार लिंबतरूंची थंडगार छाया होती ते ठाई हा कृष्णाजी पाटलांचा मळा होता मालकीचा हा कृष्णाजी खंडूजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे त्या मळ्यात महाराज आले शिवालय सानिध्य बसले एका ओट्यावरी भले निंबत रुचा छायेत समर्थ म्हणाले कृष्णाजी सी मी आलो तुझ्या मळ्यासी काही दिवस राहावयासी या श्री शंकरा सानिध्य हा भोलानाथ कर्पूर गौर निळकंठ पार्वतीवर हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मी ही विचार केला येथे येण्याचा तो भला देसावली करून ते वाक्य ऐकिले सहापत्रे आणविले ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ समर्थाने वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला राजा झय जयास्तला तिचं होते राजधानी महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर सेवा करण्या निरंतर दुसरा तुकाराम को काट्या खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत येथे झाले फिरत फिरत दहावीस गोसावी ते ठाया समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकिला म्हणून त्यांनी तळ दिला येऊन या मळ्यामध्ये गोसावी मन पाटलासी आम्ही आहो तीर्थवासी जातो रामेश्वरासी भगीरथीला घेऊन गंगोत्री जमनोत्री केदार हिंगलाज गिरणार डाकूर ये शी क्षेत्र पाहिली पायी फिरूनी ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे महाराज ही आमचे आहेत सांप्रत बरोबर हे महासाधू ब्रह्मगिरी ज्यांचा बंदा गुलाम हरी ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्व भाग्याने शिरापुरीचे अयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित लागे जोडण्याप्रत गांजा तोही पुरवावा तीन दिवस येथे राहू चौथे दिवशी येथून जाऊ पाटील नका कष्टी होऊ साधून घ्या ही पर्वणी तुम्ही पोशीला मळ्यात वेडापिसा नंगा धुत मग आम देण्या आयाचित मागे पुढे का पाहता गाढवाशी पुशीती गाईस लाता मारिती ते का म्हणावे सन्मती पहा विचार करून आम्ही गोसावी वैराग्य भरित जाणवतो अवगा वेदांत मर्जी असल्यामुळे या पोथी ऐका वया कृष्णाजी मनी त्यावरी उद्या गालीन शिरापुरी आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन जितुका गांज्या ओडाल तितुका ते त्याच मिळेल तेथे चालता बोलता कंठनीळ बसला आहे पत्र्यामध्ये दोन प्रहराची वेळा खरी घेतल्या विहिरीवरी बसले गोसावी समर्थांच्या समोरी एका छपरा भीतरी गोसाव्यांनी लावली खरी आपापली कडासरी त्यांचा जो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य तो भगवद्गीते प्रत वाचू लागला असत मानी गोसावी श्रवणा बैसले गावातूनही काही आले पोथी भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची नयन ती हा श्लोक निरूपणाचा होता देख ब्रह्मगिरी पक्का दांबिक स्वानुभवाचा लेशनसे निरूपण त्याचे केले गाव नाही पटले ते आपसात बुरू लागले हा नुसता शब्द छल सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बैसले पत्र्या भीतरी गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावया लोकमने छपराला निरूपणाचा भाग झाला येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हा तेथे ऐकला इतिहास येथे पायीला प्रत्यक्ष पुरुष या भाषणे गोसाव्यास राग आला काहीसा अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते घेऊन या त्या पत्राची आठाया चालली चिलिम गांजाची पत्रात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी चिलम भरून वरच्यावरी प्याया दे भास्कर त्या चिलिमीच्या विस्तवाची ठिणगी पलंगी पडली साची ती पडताना कोणाची दृष्टी न गेली तिच्यावर काही वेळ गेल्यावर निघू लागला दूर पलंग पेटला अखेर एकदम चहू बाजूनी तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा पलंग सोडा शीघ्र आता याखादी उतरून लाकड ही पलंगाची आहेत की सागाची ती नाता विझायाची पाण्या वाचून दयाळा तई समर्थ बोल वाचे अग्नि अग्निविचे कारण नाही तुला साचे जल मुळीचा नको अहो महाराज ब्रह्मगिरी या बैसा पलंगावरी तुम्हा आहे अवगत खरी भगवत गीता त्याच्या परीक्षेची वेळ आणली हरीने तात्काळ ब्रमान जाळी आणळ याचा प्रत्यय दाखवा नयन छिंदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा जादा भास्कर ब्रह्मगिरी करी धरी आण बसवी अद्या अत्यादरी या जळत्या पलंगास ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावूनी ब्रह्मगिरीचा सव्य पाणी धरिला त्याने निज करे भास्कराचे शरीर धिप्पाळस शक्त पिळदार तो गोसावी त्याच्या समोर शोभू लागला घुंगुरडे पलंग पेटला चोफेर ज्वाळा निघू लागल्या थोर परी महाराज हल्ले मुळीन इतकेही श्री प्रल्हाद कया धुसुत उभा केला अग्नित हे लिहिले पुराणात श्री व्यासानी भगवती त्या लिहिल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधूंनी ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी मला न्या पलंगापाशी महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणीतले ते न मानी भास्कर उडीता आणीला फरफर उभा केला समोर आपल्या सद्गुरुरायांच्या रायांच्या न दहती पावक हे खरे करून दावा वाक्य ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला गोसावी म्हणे भीत, भीत भीत मी पोट भर्या आहे संत शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी माझ्या प्रधाची क्षमा साचकरी शांती धामा केला खटाटो परिकामा गीताशास्त्र शिकण्याचा ती पिसा मी म्हणालो आता पस्तावा पावलो मी दाती तृण धरून आलो शरण तुला अभय दे शेगावच्या जणांनी केले समर्था विनवनी आपण अग्निपासून भय नाही हे खरे ती महाराज आमच्या करिता खाली यावे लवकर आता अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञान जेठी गोसावी झाला हिंकुटी तो न काही बोलला लोक विनंती सन खाली उतरले गजानन तो पलंग पडला कोसळून एक पळही लागे त्या अवघाच होता जळाला जो भाग शेष उरला तो लोकांनी विधवाला साक्ष दावण्या इतरांशी ब्रह्मगिरी पायी लागला निरभिमान अवघा झाला स्पर्श होता गंगा जला मल कोटुने ब्रह्मगिरीस बोध केला आजपासून या सोडून देई रे ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी अनुभवावी न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक नुसते शब्द पांडित्य माजले जगी आतो नात तेनेच आहे झाला घात आपले या संस्कृतीचा गोसावी मच्छिंद्र जालंदर गोरख गहनी साचार ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा स्वानुभवाचे झाले येते श्री शंकराचार्य निश्चिती प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभविली एकनाथांनी स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्मसाक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी यांची चरित्रे आणि मना उगीच खाया शिरापुरी भटकू नको भूमीवरी सारन तया ना ब्रह्मगिरी विरक्त झाला प्राप्त काळाची उठून गेला कोणानं भेटता शिष्यासह ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी जो तो आला पहावयासी मळ्यात जळलेल्या पलंगाते हा दासगुनु विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविक भवाब्दित हि चीसगुनु शुभम भवतु श्री गजानन विजयग्रथ अष्टमोध्याय समाप्त गजानन महाराज की जय